हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. नमस्कार मंडळी, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर आज मला तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट टॉपिकवर चर्चा करायची आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे मंडळी. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि जो टॉपिक आहे की म्हणजे खूप अशा कमेंट येतात मला आणि ही कमेंट मला जास्त सतवते की ताई तुझ्यामध्ये खूप इगो आहे, खूप ॲटिट्यूड आहे, तुला बोलायची पद्धत नाही, तू समोरच्याला रिस्पेक्ट देत नाही. तर मंडळी, जोपर्यंत तुम्ही समोरच्या व्यक्तीला पूर्णपणे ओळखत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला जज करू नका. कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही मला सांगा, हाताचे पाच बोटी सारखे नसतात, तसेच सगळे लोकांचे स्वभाव सारखे नसतात. लाईव्हमध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती माझ्याशी चांगलं बोलेल ह्याची मी गॅरंटी देत नाही. तुम्हाला माहिती आहे लाईव्हमध्ये कशा प्रकारच्या कमेंट करतात लोक. तर मला तुम्ही सांगा, समोरचा व्यक्ती जशा पद्धतीने कमेंट करत आहे तशाच पद्धतीने मला त्याला रिॲक्ट करावं लागेल ना. मला तुम्ही सांगा, आता समोरच्या व्यक्ती मला शिव्या देत आहे तर मी त्याला गप्प बसेल का आणि त्याच्या शिवी मी ऐकून घेईल का? मला तुम्ही फक्त एवढीच गोष्ट सांगा. एक स्त्री आहे आणि तिला कोणीही काही वाईट बोललं तर ती ती त्या गोष्टी सहन करणार आहे का? तिच्यामध्ये पण एक सहनशक्ती आहे. आणि मंडळी तुम्हाला सांगू, माझ्या लाईव्हमध्ये 100 ते 200 लोक येतात. जे रेग्युलर येतात त्यांना माहिती असेल, एवढ्या लोकांना हँडल करणं एवढं सोपं नाहीये. त्याच्यामध्ये एखाद्या व्यक्ती जर मला शिव्या दिल्या तर मग मी त्याला बोलते, का रे बाळा तू असं का बोलतोस, आपल्या घरी पण आहेत, आई आहे, बहीण आहे, असं नको बोलू, वाईट कमेंट नको करू. तर याच्यामध्ये कुठे इगो आणि ॲटिट्यूड आहे मला तुम्ही सांगा. म्हणजे तो शॉर्टमध्ये तुमचं सांगायचा अर्थ हेच आहे की लोक तुला काही बोलतील तू ऐकून घ्यायचं, त्यांना काही रिॲक्ट न करायचं. म्हणजे काही एवढे येडे नाही आहेत, आम्हाला माहिती आहे कुठे कोणत्या पद्धतीने बोलायचं आहे. आणि माझ्यामध्ये शून्य इगो आणि ॲटिट्यूड आहे, मला कोणत्याही प्रकारचा कोणताही घमंड नाही आहे. आणि मला लोक म्हणतात खूप सुंदर दिसते म्हणून तुला रूपाचा घमंड आहे. नाही मंडळी, जोपर्यंत तुम्ही मला पूर्णपणे ओळखत नाही, माझ्या लाईव्हमध्ये फक्त तुम्ही 5 दिवस येऊन बघा, तुम्ही मला ना ओळखून जाणार. माझा स्वभाव एवढा छान आहे ना, असेच लाईव्हमध्ये 100-200 लोक नाही आहेत मंडळी, आणि सगळेजण एवढं प्रेम देतात, छान छान कमेंट करतात. एखादे लोक असतात नेगेटिव्ह कमेंट करणारे, पण मग मी त्यांना माझ्या पद्धतीने उत्तर देत असते. आणि मला असं वाटतं की आयुष्यामध्ये इगो, ॲटिट्यूड आणि सेल्फ रिस्पेक्ट खूप इम्पॉर्टंट आहे आणि ती माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. जेव्हा पण मला कुठे अपमान होत असेल मी तो सहन नाही करून घेत. आणि हे बघा मंडळी, जिथं माझी चूक होत असेल मी तिथं झुकून पण जाते आणि सॉरी पण बोलते. हा माझा लाईफचा रूल आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये कुठे इगो, ॲटिट्यूड ह्या सगळ्या गोष्टी वाटत असतील तर तुमचा नजरिया आहे बघायचा. सगळ्यांचा नजरिया सेम नसतो आणि सगळ्यांची जे विचार करतात ते पण सेम नसतात. तर मला असं वाटतं की माझ्यामध्ये कुठेच इगो आणि ॲटिट्यूड नाही आहे, मी जशी आहे तशी रिअल आहे. जर मला चुकीचं वाटत असेल तिथं मी बोलणार. माझ्यासाठी मी स्टँड नाही घेणार तर कोण घेणार माझ्यासाठी स्टँड? मंडळी, आपण स्वतःसाठी आपल्या आयुष्यामध्ये जगायसाठी आपल्याला स्टँड घ्यायचा आहे. कोणी कोणासाठी स्टँड नाही घेत, फक्त आपली लढाई आपल्यालाच लढायची आहे. जर एखादा व्यक्ती आपल्याला चुकीचं बोलला तर आपण त्याचं कसं ऐकून घ्यायचं? तुम्ही मला फक्त एवढं गोष्ट सांगा, जर तुम्ही लाईव्ह घेत आहात बरोबर, आता फक्त तुम्ही माझ्या जागेवर तुम्ही स्वतःला ठेवून बघा. जर तुम्ही लाईव्ह घेत आहात आणि एखादा तुम्हाला म्हणेल की तुलाही घाण शिवी दिली त्याने, बरं का, मला शिवी नाही घ्यायची, त्याने एखादी तुम्हाला घाण शिवी दिली, तुमचे काही कारण नसताना, तुमची काही चुकी नाहीये तरी पण त्याने तुम्हाला घाण शिवी दिली तर तुम्ही ऐकून घेणार का? तुम्ही रिॲक्ट तर करणार ना, काहीतरी त्याला बोलणार ना. असंच आहे मंडळी.
तर चला असो, ह्या सगळ्या गोष्टी चालू असणार आहेत. फक्त एवढंच तुम्हाला शॉर्टमध्ये सांगायचं आहे की माझ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा ॲटिट्यूड, इगो नाही आहे. फक्त मी स्वतःसाठी लढायला शिकते, माझं आयुष्य मी स्वतःच्या पद्धतीने जगायला शिकते आणि मला असं वाटतं की माझ्याकडून कोणालाही कोणत्याही प्रकारचं मन न दुखवं एवढा मी प्रयत्न करत असते. तर मंडळी, माझ्या लाईव्हमध्ये येणाऱ्या सगळ्या मंडळींना आणि माझे जे व्हिडिओ बघतात त्यांना एवढीच रिक्वेस्ट आहे की माझा स्वभाव तुम्ही फक्त 2 दिवस माझ्या लाईव्हमध्ये येऊन बघा आणि ओळखून बघा आणि मग मला जज करा. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मंडळीने. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशीच ही इगो ॲटिट्यूडवाली रुपाली तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.